शेतकरी श्रमिक एकजुटीचा इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळालंच पाहिजे. शेतीमालाला रास्त भाव मिळालाच पाहिजे. शेतीमालाच्या हमी भावाचा कायदा झालाच पाहिजे. दिल्लीमध्ये शेतकऱ्यांवर लाठीचार्ज करणारा केंद्र सरकार मुर्दाबाद. शेतकऱ्यांवर अश्रुधूर फवारणारा मोदी सरकार मुर्दाबाद. शेतीचे, मातीचे, शेतकऱ्यांचे आणि कर्मचारी कामगारांचे प्रश्न केंद्रस्थानी आणण्यासाठी आणि जाती आणि धर्मावर जो द्वेष पसरला जातोय त्याऐवजी श्रमिकांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत ही बाब अधोरेखित करण्यासाठी आज देशभर एस के एम म्हणजेच संयुक्त किसान मोर्चा आणि कामगार कर्मचारी कृती समिती, ज्याच्यामध्ये सात प्रमुख कामगार संघटना सामील आहेत आणि शेतकऱ्यांच्या या मंचामध्ये पाचशे पेक्षा जास्त संघटना सामील आहेत, यांच्या नेतृत्वाखाली ग्रामीण भारत बंद आणि देशव्यापी औद्योगिक संपाची घोषणा करण्यात आलेली होती. त्याच्यानुसार आज देशभरातील कर्मचारी कामगार रस्त्यावर उतरलेत. अकोल्यात सुद्धा शेकडो हजारोच्या संख्येने लोक उतरलेत. अहमदनगर जिल्ह्यातील दहा तालुक्यांमध्ये अशा प्रकारचा एल्गार किसान सभा आणि सी I टीच्या नेतृत्वाखाली आणि एकवीस जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्राच्या लाल बावट्याच्या नेतृत्वाखाली हा एल्गार होतोय. यामध्ये केंद्रस्थानी मागण्या याव्यात यासाठी आम्ही मागण्या करतो आहोत. देशातल्या शेतकऱ्यांना आधारभावाचं संरक्षण मिळावं, त्याचा कायदा व्हावा यासाठी जे शेतकरी दिल्लीच्या दिशेने निघाले त्यांच्यावर अनन्वित अत्याचार दिल्लीचं सरकार करतंय. त्यांच्यावर रबरी गोळ्या, अश्रुधूर आणि लाठीचार्ज करून त्यांना जखमी केलं जात आहे. जणू काही दुश्मनांचं सैन्य असावं असं शेतकऱ्यांशी वागलं जात आहे. त्याचा सुद्धा निषेध देशभरातील कर्मचारी आणि कामगार आज रस्त्यावर उतरून करतायत. मोदी सरकारच्या शेतकरी विरोधी आणि कामगार विरोधी धोरणाचा आम्ही या निमित्तानं धिक्कार करतो. त्यांनी अजूनही जागेवर यावं. जाती आणि धर्माच्या नावाखाली आम्ही भिंती उभारू, देश पसरवू आणि धर्म आणि जातीचा वापर करून आम्ही परत निवडून येऊ अशा भ्रमामध्ये ते आहेत. मात्र या देशातील श्रमिक आणि कामगार त्यांच्या विरोधात आहे. त्यांनी अधिक जितका त्रास ते देतील तेवढे त्यांच्या जागा कमी होतील अशा प्रकारचा संदेश आज आम्ही देतोय. त्यांनी शेतकरी आणि कामगारांचा अंत पाहू नये, अन्यथा जबरदस्त उद्रेक लाल झेंड्याच्या नेतृत्वाखाली सबंध देशभर होईल अशा प्रकारचा इशारा आम्ही सगळे मिळून त्यांना देतो आहोत.
किसान सभा आणि सी I टीच्या नेतृत्वाखाली अकोल्याच्या तहसील कार्यालयावर भव्य असा मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये आहार कर्मचाऱ्यांच्या ज्या काही राज्यव्यापी मागण्या आहे, या मागण्यांबरोबरच आहार कर्मचाऱ्यांना स्थानिक पातळीवर भात शिजवण्याच्या व्यतिरिक्त सुद्धा इतर कामं दिले जातात, अनेक प्रकारचे त्रास दिले जातात. हे सगळं काही बंद झालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर किसान सभेच्या नेतृत्वाखाली राजूरमध्ये आंदोलनं झाले, अकोल्यामध्ये आंदोलनं झाले आणि ह्या आंदोलनामध्ये हिरड्याला हमी भाव मिळाला पाहिजे, हिरड्याच्या झाडाच्या नोंदी सात बारा उतारावर झाल्या पाहिजे, बुडीत बंधारे झाले पाहिजे, आदिवासी भागामध्ये वीज मिळाली पाहिजे, रस्ते मिळाले पाहिजे, अशा अनेक मागण्या घराच्या तळजमिनी नावावर झाल्या पाहिजे, अशा अनेक मागण्या आम्ही घेतलेल्या होत्या. परंतु या मागण्यांच्या बाबत या तहसील प्रशासन आणि अकोल्याचं जे काही बीडीओचं प्रशासन आहे या प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. याबाबत अशी ठोस भूमिका, ठोस निर्णय आज मान्य तहसीलदारांनी बैठकीमध्ये घेतला पाहिजे. तोपर्यंत या ठिकाणावर किसान सभेचे कार्यकर्ते माघारी जाणार नाही, ही आम्ही या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे.
अखिल भारतीय किसान सभा आणि सीटू यांच्या नेतृत्वाखाली जे शेतकरी आणि कामगारांचे स्थानिक प्रश्न आहेत, अनेक वेळेस आंदोलन करूनही ते प्रश्न मार्गी लागले नाही आणि म्हणून त्या प्रश्नांना परत एकदा चालना देण्यासाठी, जेणेकरून जे कष्टकरी श्रमकरी जे काम करतात, कष्ट करतात, त्यांना त्यांच्या कष्टाचा मोबदला मिळाला पाहिजे, याच्यासाठी खास हे आंदोलन आज या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. जे काही प्रमुख मुद्दे आहेत यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत भंडारदऱ्यासारखं धरण आहे की ज्याच्यावर शेतकऱ्यांची शेती फुलली जाते, पण उन्हाळ्याचा विचार जर केला तर त्या भागात पिण्याला पाणी सुद्धा राहत नाही. आणि म्हणून एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे की भंडारदरा धरणाअंतर्गत बुडीत बंधारे झाले पाहिजे आणि त्या तिथल्या शेतकऱ्यांना किमान पिण्यासाठी तरी उन्हाळ्यात योग्य पाणी मिळालं पाहिजे, ही प्रमुख मागणी या ठिकाणी आम्ही घेतोय. हिरड्याच्या बाबतीत पंधरा तारखेला हे शासन आम्ही जी काही राजूरला आंदोलन केलं, अकोल्यातही आंदोलन झालं, पंधरा फेब्रुवारीला हमीभाव जाहीर करणार होतं, किमान योग्य जो काही बाजार आहे तो जाहीर करणार होतं, तर आतापर्यंत त्याचा अजून काही आलेलं नाही. तर शासनाने वेळीच दखल घेऊन त्या संदर्भात योग्य पावलं उचलावी आणि ह्या श्रमिकांना काहीतरी त्यांचं श्रमाचं मोल मिळावं एवढीच अपेक्षा आजच्या या या ठिकाणी आम्ही करतो. या.